बजेट कमी होतं म्हणून आगळा वेगळा कलाकार बोलवला होता, त्याने असं काहीतरी केलं. तर जय श्रीराम सर्वांना. आज डे थर्सडे अँड डेट आहे थर्टी जानेवारी. आज निघालो होतो कॉलेजला. सर्वप्रथम स्वामींचे दर्शन घेतले, लगेचच एंट्री केली आणि असं काही नियोजन होतं. मी काय कधी कॉलेजला जात नाही, पण असं काही कार्यक्रम आले असल्यावर गेलंच पाहिजे. आणि जी पोरं पेपरला दहा ते पंधरा मिनटं उशिरा येत होती, तीच पोरं आता अर्धा तास लवकर येत होती जागा पकडायला. संध्याकाळी जिमखान्यातली लाईट गेली होती, पण पोरांची मेहनत काय थांबत नव्हती. आणि हा गडी मोक्कार खुश होता बरं का, कारण यांनीच लाईट चालू केली होती. त्यानंतर काय वरात होती. पोरं कधी वरात चालू होती याची वाट पाहत होती. मग चालू झाल्यावर पोरं थांबतात वय. वरात तिकडं, पण नवरदेव पोरांनी दुसरीकडेच नेला होता. पोरांचं नेहमी काहीतरी वेगळं करायचं नियोजन असते. असं होतं आजचा दिवस. Please like, share and follow करा. धन्यवाद.